बरीच वर्ष झाली, आपले दाजी रावसाहेब दानवे हे भाजपचे प्रदेशाध्यक्ष होते तेव्हा त्यांनी एका मुलाखतीत बारा भोकाचा पाना हा शब्दप्रयोग वापरला होता. जॅक ऑफ ऑल काइंडचा तो एक बारा भोकाचा पाना सगळ्याच कुंड्या खोलायच्या कामी येतो हा त्यांच्या बोलण्यामागचा उद्देश होता. पण दानवेंचा तो बारा भोकाचा पाना दिल्लीत गेला आणि महाराष्ट्रातले अनेक स्क्रू उघडण्याचे राहूनच गेले. आज हा बारा भोकाचा पाना पुन्हा आठवण्यामागचं कारण हेच की काल आपल्या पुरोगामी महाराष्ट्रातले एक संत महंत नाना महाराज पटोले भंडारावाले यांचा एक वादग्रस्त व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल होतोय. हे nana patole काल वाडेगावच्या गजानन महाराज समाधी मंदिरात दर्शनाला गेले होते. मुख्य गाभारापर्यंत जाताना पाया अनवाणी पायाने जायचं असतं आणि काल तिथे पाऊस पडून गेल्यामुळे चिखल झाला होता त्या वाटेत. ज्या वाटेवरून नानांना जायचं होतं त्या वाटेवर चिखलच चिखल होता. कार्यकर्ते हवालदिल होते की नानांच्या वाटेत पायघड्या घालायच्या जरी झाल्या तरी त्या चिखलात ते काही शक्य नव्हतं. मग नाना मोठ्या उदार अंतःकरणाने निघाले चिखल तुडवत मंदिराकडे. सदैव रूप संत एक समाधीस्थ संताच्या दर्शनाला निघाल्याचे ते विहंगम दृश्य होतं. बराच चिखल तुडवल्यानंतर नानांचं दर्शन लोकांना झालं. म्हणजे नानांनी मंदिरातल्या देवाचं दर्शन घेतलं. त्यानंतर नानांना नागपूर मुक्कामी प्रस्थान करायचं होतं. पुन्हा तो चिखल तुडवून ते आपल्या गाडीपर्यंत आले. पण चिखलानं बरबडलेले पाय त्यांना डाचू लागले. राजकारणाच्या दलदलीत आखंड बुडालेल्या निर्मोही महात्म्याला तसं पाहिलं तर या चिखलाचं काय ते सुखदुःख. पण लाखो रुपयांची गाडी ना ती, त्या गाडी चिखलानं माखलेल्या पायांमुळे खराब होऊ नये हाच एक सदहेतू मनात बाळगून त्यांनी समोरच्या कार्यकर्त्याला हाक मारली, हे कोण आहे रे तिकडे, जरा पदप्रक्षालनासाठी उदकाचं नियोजन कर पाहू. लोकसभेतल्या प्रचंड विजयानं आत्मविश्वास सातव्या आसमानी पोहोचलेल्या या सगळ्या काँग्रेसींना आणि त्यातल्याच एका कार्यकर्त्याला लागलीच उदक सिंचनाची व्यवस्था करायला सांगितली. बादलीभर पाणी आणलं गेलं आणि ते नानांच्या पायावर ओतायला सुरुवातही केली. पण नाना महाराज हे बसल्या जागी आपल्या हातानं आपले पाय काय धुवू शकले नाही, म्हणून त्या कार्यकर्त्यांना मोठ्या कृतकृत्य भावनेतून नानांचे पाय धुवून दिले. आता खरं तर हा एक देवासमान नेत्याच्या आणि भक्तासमान कार्यकर्त्याच्या राजीखुशीचा मामला होता, पण विरोधकांना त्यातही पोटदुखी झाली. कालपासून नानांच्या पाय धुण्यावरून महाराष्ट्रात रणकंदन माजलंय. राज्यापुढे नानांचे पाय, चिखलानं माखलेले पाय, नानांचे पाय या विषयाव्यतिरिक्त कुठलाच महत्त्वाचा विषय नाही आहे का? बरं, हा विषय थोडक्यात आटोपला असता, पण बारा भोकाच्या पाण्यागत ज्यांचं डोकं चालतं त्या नाना पटोलेंनी झाला प्रकार मान्य करून त्यावर स्पष्टीकरण दिलं असतं तर एक वेळ समजून घेता आलं असतं की झालं चुकून बाबा. पण नानांनी नेहमीप्रमाणे आपलं एक वेगळंच वर्जन जगासमोर मांडले की माझे पाय चिखलानं माखले होते, ते धुण्यासाठी एका कार्यकर्त्यानं माझ्या पायावर पाणी टाकलं आणि मी माझे पाय स्वतःच्या हातानं धुतले.
कसं शक्य आहे नाना? जे घडलंय ते उघड्यावर घडलं. टी व्हीच्या कॅमेऱ्यांनी ते टिपलंय आणि अनेकांनी आपल्या मोबाईलमधल्या कॅमेऱ्यांनी ते लागलीच व्हायरल देखील केले. मीम्स बनवले, रील्स बनवले. या घटनेवर प्राईम टाईम डिबेटही झालेत. आता खोटं बोलून काय फायदा? मीही खोटं बोलत नाही. जे घडलंय ते या क्लिपमध्ये स्पष्ट दिसतंय, तुम्हीच बघा.
ज्या मैदानात पालखी होती त्या मैदानामध्ये मी लोकांबरोबर पैदल तिथं गेलो. स्वाभाविक आहे, चिखल होता तिथं, माझे पाय खराब झाले आणि पाय खराब झाले तर कार्यकर्त्यांनी पाणी आणलं आणि मी आपलं वरतून तो पाणी टाकत होता, मी आपल्या हाताने धुवत होतो. आता माझ्याबद्दलचं एवढं प्रेम आता सध्या मीडियाला आहे. संत गजानन महाराजांची पालखी आली आणि ते दर्शन घ्यावं हे माझं काम होतं, मी केलं. आता पाणी वरतून टाकावं लागतं. आता हर घर में नल, नल में जल असं जे नारा लावला होता ते जलच नाहीये ना, वरतून पाणी टाकावं लागेल ना. पाणी टाकलं गेलं ते तर मी लोकांच्या समोर केलेलं आहे. मी चिखलात राहणारा माणूस आहे, त्यामुळे मला काहीच फरक पडत नाही.
एकतर जी घटना घडली त्यातून माणसाच्या स्वभावाचं दर्शन घडतं, मानसिकता लक्षात येते. रसातळाला गेलेल्या मोडकळीला आलेल्या वाड्यासारख्या काँग्रेसला भाजपच्या चुकीच्या स्ट्रॅटजीमुळे पुन्हा राजकीयदृष्ट्या जिवंत केलं गेलं आणि राज्यातल्या नुकत्याच आटोपलेल्या लोकसभेच्या निवडणुकीतला सगळ्यात मोठा पक्ष बनून बसलेल्या या पक्षातल्या नाना पटोलेंसारख्या सुमार नेत्यांचा भाव वधारलाय. कार्यकर्ते हे कार्यकर्तेच असतात, मग ते काँग्रेसचे असोत की भाजपचे. त्यांच्यासाठी नेत्यांची हुजरेगिरी करणं जसं महत्त्वाचं असतं तसं आपला चेहरा आपल्या नेत्याच्या लक्षात राहावा यासाठी धडपडणंही महत्त्वाचं असतं. आणि काँग्रेसी संस्कृती तर यात सगळ्यात पुढे आहे. नेहरूंसाठी यशवंतराव चव्हाणांनी काय काय केलं हे आपण इतिहासात वाचले, ते माझ्या तोंडून वदवायला लावू नका इथे. राहुल गांधींच्या वाहना उचलणारा एक मंत्री महाराष्ट्रात होऊन गेला. इंदिराजींना लोकांनी घातलेले हार त्या काढून ज्या माणसाच्या हातात द्यायच्या, त्या झेले अण्णाची नंतरच्या काळात म्हणजे एकोणीसशे चौऱ्याऐंशी नंतर दिल्लीत काय वट झाली होती, कुठच्या कुठे गेला होता तो माणूस, त्याचं नाव घेत नाही मी, तर हे सांगायला नको तुम्हाला. आता एवढी बोंबाबोंब झाल्यानंतरही तो वाडेगावमधला जो कार्यकर्ता आहे तो म्हणतोय की होय, मी नानांचे पाय धुतले, एकदाच काय हजारदा धुईन. तो माझा प्रश्न आहे. खरंच आहे, कुणाचं काय धुवायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. त्यामुळे त्या कार्यकर्त्यालाच काय नानांच्या आत दडलेल्या संत महात्म्याला आपण टोकू शकत नाही. पण हेच जर भारतीय जनता पक्षाच्या कुठल्या नेत्याकडून झालं असतं तर केवढा बवाल माजला असता. मागे एकदा बीडमधल्या कार्यक्रमात भर गर्दीत पंकजा मुंडेंच्या एका कार्यकर्त्याने ताईंची वाहन उचलून त्यांच्या पुढ्यात टाकली. त्या क्षणाचं फुटेज सतत टी व्हीवर दाखवलं जात होतं. मोदींनी त्यांच्या आणि फोटोग्राफरच्या आड येणाऱ्याला एका माणसाला हातानं त्याची जागा निश्चित करून दिली की त्यावरही मोठा आक्रोश होतो, तेही फुटेज सतत दाखवलं जातं. अमित शहा कोणाकडे डोळे वटारून बघतायत असा जावई शोध लावला जातो. तर हे कोणी ध्यानातच घेत नाही की अमित शहांचे डोळेच मुळातच ते असे भेदक आहेत.
बावनकुळेंचे डोळे वेगळे आहेत, अमित शहांचे डोळे वेगळे आहेत. तर यातला विनोदाचा भाग सोडला तर अर्ध्या हळकुंडाने पिवळ्या झालेल्या काँग्रेसींना नाना म्हणजे बारा भोकाचा पाना वाटत असतील तर त्यांनी त्यांचे पाय धुवावेत, हात धुवावेत, आणखी काय माखलं असेल तर तेही धुवावं. पण नाना पटोलेंनी रेटून खोटं बोलू नये. जसं ते विरोधकांसाठी त्यांच्या ठेवणीतला डायलॉग मारतात ना, यांचं असं आहे की खोटं बोल पण रेटून बोल. आता तुम्ही जी क्लिप पाहिली त्यात नाना अजून काय वेगळं करतायत? खोटं तर धादांत बोललं जातंय, पण ते रेटूनच बोलताय ना नाना तुम्ही. कार्यकर्ता पाणी टाकत होता आणि मी माझ्या हातानं पाय धुत होतो. सोशल मीडियाच्या या डिजिटल युगात जिथं मोबाईललाही डोळे फुटलेत, त्या डोळ्यांनी सगळं टिपलं जातं, तेव्हा असं खोटं बोलून किंवा खोटं बोलताना आपण तोंडघशी तर पडणार नाही ना, याची किमान काळजी घ्यायला हवी नाना. कालच्या प्रसंगाचं वर्णन करताना कुणी आत्म्याला जणू परमात्म्यानं मिठी मारली असंही म्हणेल, पण सरते शेवटी हा नानांच्या सत्सत विवेक बुद्धीचा विषय होता. कार्यकर्ता लाख म्हणेल हो मी धुवून देतो, पण आपली विजार खाली करायची की नाही याचा विचार नेत्यालाच करायचा असतो. नाना पटोलेंच्या बुद्धीत जो लोकसभा विजयाचा भ्रम घुसलाय ना, त्या भ्रमानं त्यांचा घात केला. विवेक काय सांगतो ते क्षणभर ते विसरले, पण त्याही पलीकडं त्यांनी निर्लज्जपणे अहो ते घडलंच नाही असा जो साळसूदपणाचा आव आणलाय ना, तो साफ चुकीचा आहे. नाना तर संत महात्मा आहेतच, पण त्यांच्याही वर एक देव बसलाय. तो देव त्यांना सद्बुद्धी देवो अशी प्रार्थना करून मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.